आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
एक मानव स्वर्गावर आक्रमण करून इंद्रपद मिळवू पाहतोय. त्याच्याशी युद्ध करण्यासाठी मी देवतांची सेना तयार केली आहे. तुम्ही आम्हाला विजयाचा आशीर्वाद द्या.
देवराजेंद्र, तुम्ही ज्या मानवाशी युद्ध करण्याची तयारी करत आहात तो कोणी साधारण मानव नाही आहे. तो एक महाप्रतापी शूरवीर आहे. माझ्या मते त्यांना अस्त्रशस्त्रांनी पराजित करणं जरा कठीणच आहे.
गुरुदेव, गुरुदेव, माझं रक्षण करा. गुरुदेव, माझं रक्षण करा, माझं रक्षण करा. एक मानव स्वर्गावर आक्रमण करून इंद्रपद मिळवू पाहतोय. त्याच्याशी युद्ध करण्यासाठी मी देवतांची सेना तयार केली आहे. तुम्ही आम्हाला विजयाचा आशीर्वाद द्या.
देवराजेंद्र, तुम्ही ज्या मानवाशी युद्ध करण्याची तयारी करत आहात तो कोणी साधारण मानव नाही आहे. तो एक महाप्रतापी शूरवीर आहे. माझ्या मते त्यांना अस्त्रशस्त्रांनी पराजित करणं जरा कठीणच आहे. तुम्हाला माहीत नाही की या रघुकुल वंशीयांमध्ये सूर्याचा अंश आहे आणि त्यांनी कायम ऋषीमुनींची मदत करून त्यांच्या विज्ञानाचाही सदैव लाभ घेतला आहे. यांच्याकडे अस्त्र ज्ञानही उच्च कोटीचं आहे, म्हणून त्यांच्याशी लढणं ही काही हुशारी नाही.
मग
युद्धाने नाही तर त्याला बुद्धीनं हरवलं मग ते योग्य ठरेल.
वीरांनो, आज साऱ्या जगामध्ये असं कुणीही नाही जे तुमच्या वीरतेसमोर मान वर करून पाहू शकेल. तुमच्या आक्रमणाच्या वेगाला सहन करणं देवतांसाठीही शक्य नाही. म्हणून आम्ही आज स्वर्गावर हल्ला करून तुम्हा सर्वांना स्वर्गाचा अधिपती बनवण्याचं ठरवलं आहे.